विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan या यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवी विषय बघत आहोत मराठी बालभारती आणि यामधला सतरावी कविता आहे पुस्तके. तर या कवितेचा आपण आजच्या या व्हिडिओमधून संपूर्ण स्वाध्याय यावरचे जे जे काही प्रश्न उत्तर आहेत हे अगदी व्यवस्थित बघणार आहोत. तर त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला तुमच्या इयत्तेशी रिलेटेड जे व्हिडिओज जेव्हा मी अपलोड करीन त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला आपण आता स्टार्ट करूयात स्वाध्यायामधील प्रश्न पहिला. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा आणि यामधील अ प्रश्न, पुस्तके कोणाकोणाच्या गोष्टी सांगतात असे कवितेत म्हटले आहे? उत्तर आहे, पुस्तके युगायुगांच्या, वर्तमानाच्या आणि भूतकाळाच्या तसेच माणसांच्या जगाच्या एकेका क्षणांच्या तसेच जिंकल्याच्या, हरल्याच्या, प्रेमाच्या आणि कडवटपणाच्या गोष्टी पुस्तके सांगतात. तर हे आहे याचं उत्तर. प्रश्न आ, पुस्तके तुमच्याजवळ का राहू इच्छितात? उत्तर, पुस्तकांमध्ये युगायुगांच्या गोष्टी आहेत. वर्तमान काळ आणि भूतकाळातील प्रत्येक क्षणाच्या गोष्टी या पुस्तकात आहेत. हार, जीत तसेच प्रेमाच्या कटुतेच्या गोष्टी पुस्तकात आहेत. पुस्तकांमध्ये परिकथांबरोबर रॉकेटचे तंत्र आणि विज्ञानाचा मंत्र देखील आहे. या सर्व गोष्टी पुस्तकांना मुलांना सांगायच्या आहेत, म्हणून पुस्तके मुलांजवळ राहू इच्छितात. प्रश्न ई, आपण पुस्तकांच्या विश्वात जायला हवे असे कवीला का वाटते? उत्तर, पुस्तकांना काही गोष्टी सांगायच्या असतात. पुस्तकांमधून पाखरे चिवचिवतात. पुस्तकातील अक्षरे सळसळ करतात. पुस्तकातून झरे गुणगुणतात. पुस्तके परिकथा ऐकवतात. रॉकेटचे तंत्र आणि विज्ञानाचा मंत्र या पुस्तकात आहे.
पुस्तकांची दुनियाच निराळी आहे, त्यामध्ये ज्ञानाचा खजिना आहे, म्हणून आपण पुस्तकांच्या विश्वात जायला हवे असे कवीला वाटते. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. तुम्ही चॅनलला अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. दुसरा प्रश्न, पुस्तके या कवितेतील खालील गोष्टी काय करतात ते लिहा. त्यांनी उदाहरण दिलेलं आहे, पाखरं चिवचिवतात. तसंच त्यांनी काय विचारलेलं आहे बघा, आखर. आखर म्हणजेच काय, याचा अर्थ आहे अक्षर. तर हे काय करतात, सळसळतात. त्यानंतर आ निर्झर, ओके, तर निर्झर गुणगुणतात. चला विद्यार्थ्यांनो, तिसरा प्रश्न, कवितेच्या ओळी पूर्ण करा. तर हा प्रश्न आहे महत्वाचा, मग इथं मी इम्पॉर्टंट मार्क करते कारण परीक्षेमध्ये परी कवितेच्या ओळी पूर्ण करा हा प्रश्न बऱ्याच वेळेला विचारला जातो. अशा पद्धतीचे प्रश्न देतात आणि त्याच्या ओळी तुम्हाला पूर्ण करायला सांगतात. तर यामध्ये अ प्रश्न काय आहे बघा, पुस्तकं सांगतात आणि या ओळी आपल्याला पूर्ण करायच्या आहे आणि शेवटचा शब्द दिला आहे भूतकाळाच्या, तर त्यासाठी तुम्हाला कविता पाठ असली पाहिजे. उत्तर, पुस्तकं सांगतात गोष्टी युगायुगांच्या, माणसाच्या, जगाच्या, वर्तमानाच्या, भूतकाळाच्या. त्यानंतर आ, चला आपण जे पूर्ण करणार आहोत त्याला हायलाइट करूया. तुम्ही नाही का आणि शेवटचा शब्द दिला आहे इच्छितात. तर तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकांच्या, पुस्तके काही करू इच्छितात, तुमच्या जवळ राहू इच्छितात. तर जे पूर्ण करायचं होतं त्याला आपण हायलाइट केले. पुढे ई प्रश्न, पुस्तकात पाखरं आणि शेवटचा शब्द दिलेला आहे ऐकवतात. तर आपल्याला हे पूर्ण करायचं आहे. उत्तर बघा, पुस्तकात पाखरं चिवचिवतात, पुस्तकात आखरं सळसळतात. आता आखरं म्हणजेच काय, अक्षर. पुस्तकात निर्झर गुणगुणतात आणि पुस्तकं परिकथा ऐकवतात. ओके, तर चला आपण हे पूर्ण केलं.
पुढे ई, पुस्तकात रॉकेटचे आणि शेवटचं दिलेलं आहे भरारी आहे. चला पूर्ण करूयात. पुस्तकात रॉकेटचे तंत्र आहे. पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे. पुस्तकात दुनिया न्यारी आहे. सॉरी पुस्तकांची दुनिया न्यारी आहे आणि ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे. तर हे आपण हायलाइट केलेलं पूर्ण केलं. तर इथे हा प्रश्न संपला. पुढचा प्रश्न चौथा, पुस्तकांचे जग वेगळे असते याबद्दल शिक्षक, पालक, मित्रांशी चर्चा करा आणि लिहा. तर चला आपण आता याचं उत्तर बघूयात. पुस्तकांचे जगच वेगळं असते. या जगात खूप काळापासून घडत आलेल्या गोष्टी सांगितलेल्या असतात. पुस्तके आपल्याला विज्ञान तंत्रज्ञानाच्या जगात घेऊन जातात. पुस्तकांच्या माध्यमातून आपल्याला जगाची, माणसांची माहिती अवगत होते. पुस्तकांच्या जगात कधी हसायला होतं तर कधी आश्चर्यचकित करून टाकतात. अशा प्रकारे पुस्तकांचे जग वेगळे असते. प्रश्न पाचवा, तुमचे पाठ्यपुस्तक चांगल्या अवस्थेत राहावे यासाठी तुम्ही कोणती काळजी घ्याल? आणि उत्तर, पाठ्यपुस्तके चांगल्या अवस्थेत राहावे यासाठी ती नवीन असतानाच त्यांना कागदाचे आवरण घालू. पुस्तके हाताळताना काळजीपूर्वक हाताळू. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा आणि तुम्हाला असेच स्वाध्यायाचे इतर विषयाचा व्हिडिओ हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवा. सहावा प्रश्न बघा, पुस्तक तुमच्याशी बोलते आहे अशी कल्पना करा, आठ ते दहा वाक्य लिहा. तर याचं उत्तर हे तुम्ही तुमच्या स्वमताने लिहायचं आहे, पण तुमच्या रेफरन्ससाठी मी हे उत्तर देते आहे. बघा उत्तर, एके दिवशी अभ्यास करत असताना माझ्या कानावर हाक आली. आजूबाजूला पाहिले तर कोणीच दिसत नव्हते. तेवढ्यात पुन्हा एकदा हाक आली, तेव्हा चक्क पुस्तकच माझ्याशी बोल बोलत होते. ते पुढे बोलू लागले, अरे मित्रा, मी पुस्तक बोलत आहे.
तुझ्या शाळेत कायम तुझ्या बरोबर असतो. माझ्यातून तुम्हाला ज्ञान मिळते. कधी कधी मी तुम्हाला हसवतो, कधी कधी तुम्हाला इतिहासात घडून गेलेल्या गोष्टी सांगतो सांगत असतो, तर कधी भविष्यात घडणाऱ्या बदलांचा संकेत तुम्हाला देत असतो. अरे मित्रा, तू जसे आजपर्यंत मला जपून नीटनेटके ठेवले आहेस तसेच यापुढेही ठेवशील ना? माझी साथ तू कधी सोडणार नाहीस ना? मलाही तुझ्यासारखा मित्र खूप आवडतो. तुझी माझी मैत्री अशीच राहू दे. चल, मी खूप वेळ तुझ्याशी बोलत बसलो, आता तू माझे वाचन कर. तर बघा, इथं पुस्तक आपल्याशी बोलतं आहे अशी कल्पना केलेली आहे आणि त्यावरून या आठ ते दहा ओळी लिहिलेल्या आहेत. चला विद्यार्थ्यांनो, सातवा प्रश्न, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गोष्टींची पुस्तके वाचायला आवडतात त्यांची यादी करा. उत्तर, परिकथा, चातुर्यकथा, शौर्यकथा, आत्मकथा, तसेच काही विनोदी कथा, साहसाच्या गोष्टी, वैचारिक गोष्टी, पुराणकथा इत्यादी कथांची पुस्तके मला वाचायला आवडतात. आठवा प्रश्न, तुम्ही वाचलेल्या किमान पाच पुस्तकासंबंधी खालील मुद्द्यांच्या आधारे थोडक्यात माहिती लिहा. आता यामध्ये पुस्तकाचे नाव गांधीजींचे जीवन त्यांच्याच शब्दात, त्याचे लेखक आहेत प्यारेलाल, विषय आहे आत्मचरित्र, आवडलेली वाक्य त्यातली महात्मा पदवीपेक्षा सत्य मला अनंत प्रिय आहे, आणि त्यातले नवे शब्द पतित आणि वज्राघात. तर दुसरं बघा, समाज सुधारक आणि याचं लेखक डॉक्टर सदानंद मोरे, चरित्र आहे विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. आणि यातले नवीन शब्द आहेत वित्त आणि शूद्र. इसापनीती सौ रेचल गडकर, बोधकता, समृद्धी व संस्कृती याचे अतूट नाते असते. आणि यातला वेगळा नवा शब्द आहे अचर.
पुढचं महामानव, तर लेखक आहे डॉक्टर ज्ञानेश्वर तांदळे. हे आहे चरित्र. महामानव हे मानवी संस्कृतीला उजाळा देणारे दीपस्तंभ आहेत. आणि नवीन शब्द आहे दीपस्तंभ. त्यानंतर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन एकशे अकरा, क्षिपा शहाणे. चरित्र. स्वार्थी प्राणी दुसऱ्याचे उपकार जाणत नसतात. इथे जाणत असं आहे, जाणत नसतात. समाजाचे स्वराज्य म्हणजे लोकशाही नव्हे. ज्ञान यज्ञ. पुढचा बघा, विचार करा आणि तुमचे मत सांगा. तर यातला पहिला प्रश्न, छापलेले पुस्तक व ई पुस्तक यापैकी तुम्हाला कोणते पुस्तक वाचायला आवडते आणि का? मला छापलेले पुस्तक वाचायला आवडते कारण छापलेले पुस्तक वाचताना ते हातात घेऊन नीट वाचता येते. दुसरं, तुम्हाला शिक्षकांच्या मदतीने शिकायला आवडेल की ई पुस्तकांच्या मदतीने का? उत्तर, मला शिक्षकांच्या मदतीने शिकायला आवडेल कारण शिक्षक पुस्तकातील मजकूर आम्हाला अगदी साध्या सोप्या भाषेत समजावून सांगतात, त्यामुळे आमच्या संकल्पना अधिक चांगल्या होतात. तिसरा, तुमचे पुस्तक वाचून झाल्यावर ते इतरांना वाचायला द्यावे की नाही का? आणि उत्तर, आपले पुस्तक वाचून झाल्यावर ते इतरांना वाचायला द्यायचे कारण त्यामुळे ते पुस्तक वाचणाऱ्याच्याही ज्ञानात भर पडेल, त्यालाही काही गोष्टी नव्याने समजतील. चला विद्यार्थ्यांनो, याचबरोबर या कवितेचा स्वाध्याय इथे संपलेला आहे. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.